मराठी भाषेसाठी सध्या रस्त्यावर उतरणाऱ्या मनसे पक्षाने दोन दिवसापूर्वी बदलापूर शहरातील दुकाने, आस्थापना यातील ज्यांच्या नावाच्या पाट्या इंग्रजीत आहेत त्या मराठीत करा, अन्यथा मराठी भाषेच्या दिनी या इंग्रजी पाट्यांना काळं फासलं जाईल असा इशारा दिला होता. आज मनसेचा अल्टिमेटम संपला असून अजूनही इंग्रजीतील पाट्या मराठीत न केलेली दुकाने व आस्थापना यांच्या इंग्रजी पाट्यांवर मनसेने चक्क आज काळं फासलं. यावेळी मनसे महिला शहराध्यक्ष संगीता चेंदवणकर यांच्यासह गणेश पिलई, स्नेहा देशपांडे, लक्ष्मण कोचरेकर, प्रतीक काळे, अनिकेत जाधव व इतर पदाधिकारी उपस्थित होते. दोन दिवसापूर्वी एनरिस ब्युटी या सौंदर्य प्रसाधन दुकानाला मराठीत पाटी लावण्याचा इशारा दिल्यानंतर आज या ठिकाणी मराठीत पाटी लागल्याने हे मनसेचे एका प्रकारे यश असल्याचे बोलले जाते.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
अरे यार तुझ्या.
अ, सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छिते की आपल्याला कदाचित माहीत असेल की जागतिक मराठी राजभाषा दिन आहे आज आणि महाराष्ट्रात मराठी कायदा झालेला आहे. मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी आणि मराठी संस्कृतीसाठी महाराष्ट्र निर्माण सेने रस्त्यावरती वेळोवेळी उतरली. वेळोवेळी सांगून सुद्धा हे दुकानदार ऐकत नाहीयेत, त्यामुळे आम्हाला आज आमच्या भाषेमध्ये रस्त्यावर उतरावं लागलंय आणि याही पेक्षा उग्र आंदोलन अजूनही बदलापूर शहरामध्ये आम्ही पूर्ण चालू ठेवू. म्हणजे असं नाहीये की फक्त मराठी भाषा दिन आला म्हणून मनसे रस्त्यावर उतरली, तर वर्षानुवर्ष आम्ही मनसे मनसे जे आहे ते मराठी माणसासाठी काम करत आलेले आहे. दुकानदारांना सांगितल्यानंतर पण दुकानदारांनी ऐकलेलं नाहीये आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आमचा शब्द पूर्ण केला. आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि त्या ज्या दुकानांच्या पाट्या मराठीत नसतील त्यांना आम्ही नक्कीच काळं फासणार आहोत.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा आपले बदलापूर.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. एक लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.